सत्ता हातात असते, तिचा वापर लोकांच्यासाठी केला जातो. आज काय दिसते? आज केंद्राची सत्ता मोदी साहेबांच्या हातात आहे. काय निर्णय त्यांनी घेतले गेल्या वर्षात, 2 वर्षात, 10 वर्षात? सतत 10 वर्ष त्यांच्या हातात सत्ता आहे. कधी नोटाबंदी कर, काय झालं नोटाबंदी? काही दिवस लोक अनेक बँकेच्या दारामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत नोटा बदलायला लाईनीत उभे होते. एकट्या महाराष्ट्रामध्ये नोटबंदीच्या काळामध्ये लाईनीत उभा राहिलेले 700 लोक मृत्युमुखी पडले. त्यांच्या नोटाही बदललेल्या नाही, मृत्यूला त्यांना सामोरं जावं लागलं. हा काही निर्णय होता? आणि नोटाबंदीचा निकाल घेतल्याच्या नंतर काळा पैसा बाहेर येईल म्हणजे काही काळा पैसा बाहेर आला? शेतकऱ्याच्या, सामान्य माणसाच्या खिशात काही रक्कम पडेल असं म्हणजे एक दमडी त्यांच्या खिशामध्ये पडलेली आहे.